नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत महिला व बालविकास विभाग जी भरती निघाली होती, जाहिरात प्रसिद्ध झाली होती दोन महिन्यापूर्वी, ज्याचे सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. यामधील जे महत्वाचे पद आहेत, संरक्षण अधिकारी गट ब आहे, संरक्षण अधिकारी गट क, त्यानंतर परीक्षक अधिकाऱ्याचे पंच्याहत्तर पदाची जाहिरात आहे. याविषयी आपण डिटेल टॉपिक लिस्ट, सिलेबस, परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, परीक्षा कोणत्या कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे, परीक्षेचा कालावधी, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाची अपडेट अपडेट आहे ते आपण सांगणार आहोत. त्या अगोदर अकॅडमीमध्ये anganwadi supervisor fast track revision batch start झालेली आहे. एकशे दोन पदाकरिता आयसीडीएस व संगणक या विषयासहित बॅच उपलब्ध असणार आहे. या बॅचची फी आहे आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकता. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचं आपण पाहणार आहोत परीक्षेचं स्वरूप, यामध्ये बघा तुमची ऑनलाईन ऑनलाईन स्वरूपामध्ये परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे टीसीएस कंपनी मार्फत. ओके, जी परीक्षा आहे येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये, म्हणजे एक दीड महिन्याचा तुम्हाला कालावधी राहणार आहे. यामध्ये विविध पदाकरिता आहे. बघा एक मिनिट, आपण अगोदर याचा कालावधी बघूया. संरक्षण अधिकारी पद आहे गट ब, त्यानंतर संरक्षण अधिकारी गट क आहे. एकूण दोनशे प्रश्न असणार, दोनशे मार्काची परीक्षा असणार आहे, दोनशे गुण, एकशे वीस मिनिटाचा कालावधी, दोन तासाचा तुम्हाला परीक्षेचा कालावधी असणार आहे. त्यानंतर परीक्षिका अधिकारी सांगितलेला आहे आणि संरक्षण अधिकारी गट ब सेम राहणार आहे. त्यानंतर लघुलेखक वरिष्ठ लिपिक एकशे वीस प्रश्नांची एकशे वीस प्रश्न आणि ऐंशी मार्काचा तुमचं व्यावसायिक चाचणी असणार आहे. एकूण दोनशे गुणांचा पेपर, नव्वद मिनिटाचा कालावधी राहणार आहे. त्यानंतर संरक्षण अधिकारी गट क दोनशे प्रश्न असणार आहे, दोनशे गुणाकरिता एकशे वीस मिनिटाचा कालावधी असणार आहे. त्यानंतर लघुलेखक वरिष्ठ काळजी सहाय्यक आहे, कनिष्ठ काळजी वाहक आहे, याचं पण याला फक्त जे सहाय्यक आहे त्याचं फक्त व्यावसायिक चाचणी असणार आहे, बाकी दोनशे गुणांचा तुमचा पेपर कंडक्ट केला जाणार आहे. यामध्ये त्यांनी जो सिलेबस दिलेला आहे, वरिष्ठ लिपिक असेल समा, त्यानंतर संरक्षण अधिकारी गट ब गट क चा आहे आणि परीक्षक अधिकारी, जे महत्वाचं पद आहे परीक्षिका अधिकारी, त्याचं स्टार्टिंग पेमेंट अडतीस हजार सहाशे रुपये आहे. त्यामुळे तुम्ही छान प्रकारे अभ्यास करायचा आहे. यामध्ये त्यांनी दिलेला आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयाकरिता प्रश्न, या विषयावरती प्रत्येकी पन्नास प्रश्न विचारले जाणार आहेत. एक प्रश्न तुम्हाला प्रत्येकी पन्नास, एक प्रश्न एका गुणाकरिता म्हणजे दोनशे प्रश्न दोनशे गुण तुम्हाला विचारले असणार आहेत. परीक्षा जो कालावधी आहे एकशे वीस मिनिटाचा. त्यानंतर पुढचं जे आहे पद व्यावसायिक चाचणी ज्या ज्या परीक्षेकरिता आहे त्याविषयी आपण पाहणार आहोत. त्यानंतर डिटेल जो सिलेबस आहे त्याविषयी आपण बोलणार आहोत. यामध्ये मराठी पन्नास गुण, त्यानंतर इंग्रजी विषयाचे पन्नास गुण आहेत. डिटेल टॉपिक लिस्ट पण आपण पाहूया. त्यानंतर जीके किंवा त्याला आपण जीएस म्हणतो, पन्नास प्रश्न असणार आहे आणि मॅथ आणि रिझनिंग पन्नास प्रश्न. हा कोणत्या पदाकरिता सिलेबस असणार आहे? संरक्षण अधिकारी गट ब, संरक्षण अधिकारी गट क, परीक्षिका अधिकारी गट क या तिन्ही पदाचा सिलेबस सेमच दिलेला आहे. ओके, क्वेश्चन पन्नास आहेत आणि प्रश्न एका प्रश्नाकरिता दोन गुण तुम्हाला विचारले जाणार आहेत. तर यामध्ये डिटेलमध्ये आपण सिलेबस बघूया. मराठीमध्ये जे महत्वाचं तुम्हाला टॉपिक आहेत, प्रयोग असेल, संधी, त्यानंतर समास आहे, शब्दाच्या जाती, शब्दशक्ती, त्यानंतर आपण तोंडी सांगूया, वाक्य पृथक्करण आहे, रचनेवरून वाक्याचे प्रकार, अर्थावरून वाक्याचे प्रकार, काळ हे महत्वाचे तुम्हाला टॉपिक. यासोबतच शब्द संग्रह करणे गरजेचं आहे. यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आहेत, मनी, वाक्प्रचार आहेत. यावरती तुम्हाला पन्नास प्रश्न आहेत. तर जे महत्वाचे जे टॉपिक सांगितलेले आहेत त्यावरती तीस ते पस्तीस प्रश्न आणि उरलेले पंधरा प्रश्न तुम्हाला शब्द संग्रहावरती विचारले जाणार आहेत. त्यानंतर पुढचा जो विषय आहे इंग्लिश, इंग्रजी, यावरती पण सेम पार्ट ऑफ स्पीच असेल, change the voice, part of speech, त्यानंतर चेंज the voice महत्वाचे टॉपिक तुम्हाला सांगतोय. त्यानंतर डिग्री, क्वेश्चन टॅग आहे, एरर, एरर वरती जास्त टीसीएस आणि आयबीपीएस कंपनीचा भर आहे. परीक्षे इंग्लिश या विषयाचे तुम्हाला प्रश्न एरर वरती जास्त विचारले जातात. आणि व्होकॅब्युलरी, व्होकॅब्युलरी छान प्रकारे करायचे आहे. सिनोनिम्स, अँटोनिम्स असेल, वन वर्ड सबस्टिट्यूशन असतील, इडियम्स, फ्रेजेस यावरती जास्त भर असतो. त्यानंतर महत्वाचा त्या विषय आहे तो सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान या विषयामध्ये इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना, बेसिक सायन्स म्हणजे सामान्य विज्ञानावरचे प्रश्न विचारले जातील तुम्हाला. त्यानंतर आहे महत्वाचा जो सर्वात जास्त प्रश्न ज्या टॉपिकवर विचारले जातात तो आहे चालू घडामोडी, करंट अफेअर्स तुम्हाला एक वर्षापूर्वीचे किमान करावे लागणार आहेत. यामध्ये आधुनिक भारताचा इतिहास यावरती प्रश्न विचारले जातील. त्यासोबतच महाराष्ट्रातील प्रसिद्ध समाज सुधारक असेल, जे महत्वाच्या सणावळ्या आहेत, महत्वाचे जे व्यक्ती होऊन गेलेले आहेत त्यांच्याविषयी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. भूगोल, महाराष्ट्र भूगोलवरती जास्त प्रश्न असणार आहेत. यामध्ये जे महत्वाचे टॉपिक आहे, मृदा, मृदेचे प्रकार आहेत, प्राकृतिक रचना, स्थान विस्तार सीमा, पर्यटन, त्यानंतर ऊर्जा निर्मिती आहे, खनिज संपत्ती आहे. ओके, लोकसंख्या दोन हजार अकराची करून जायचंय. राज्यघटनेमध्ये तुम्हाला मा राज्यघटनेची मूलभूत वैशिष्ट्य, प्रमुख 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 वैशिष्ट्य असतील, मूलभूत कर्तव्य आहेत, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत हक्क आहे. त्यासोबतच पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री, विधानसभा, विधान परिषद असेल, इकडे लोकसभा, राज्यसभा यांचे महत्वाचे जे आहे दिलेले पदाविषयी माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. कलम सर्वोच्च न्यायालय असेल, त्यानंतर घटनात्मक जे आयोग आहेत त्याविषयी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर सामान्य विज्ञानावरचे दोन ते तीन प्रश्न आधारित असतात तुम्हाला परीक्षेमध्ये. आणि चालू घडामोडी, चालू घडामोडीमध्ये प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलच्या प्रश्न तुम्हाला दहा ते पंधरा प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यामुळे आपला जो डेली क्लास आहे चालू घडामोडीचा तीन वाजताचा, तो तुम्ही अटेंड करायचा आहे किंवा आतापर्यंत जे क्लास झालेले आहेत तुम्हाला युट्यूबवरती अवेलेबल असणार आहेत. त्यानंतरचा जो विषय आहे मॅथ आणि रिझनिंग, यामधील महत्वाच्या ट्रिक्स, प्रत्येक टॉपिक जो आहे मॅथ आणि रिझनिंग मधील तुम्हाला चांगल्या प्रकारे करायचा आहे. जास्तीत जास्त सराव, किमान दोन तास तरी एक तास बुद्धिमत्ता आणि एक तास गणिताकरिता राखीव ठेवायचा आहे दिवसामधील. ओके, जास्तीत जास्त अभ्यास करा. आता तुम्ही पाच तास करत असाल तर एक दोन तास अजून अभ्यासाचे वाढवा, कारण त्या परीक्षा येणाऱ्या एक ते दीड महिन्यामध्ये होणार आहे. परत परत असा चान्स तुम्हाला येणार नाही. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये एएनएम, जेएनएम किंवा स्वच्छता निरीक्षक पदाकरिता बॅच स्टार्ट झालेली आहे. सर्व विषयाचे बेसिक पासून क्लास सुरू झालेत. याकरिता तुम्हाला पन्नास टक्के ऑफ पण आहे. पंचवीसशे रुपयामध्ये सिक्स मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.